तर नवव्या फेरीमध्ये शोभा बच्छाव काँग्रेसच्या उमेदवारांना 3,06,996 मते, 996 मते, तर डॉक्टर भामरे सुभाष बीजेपीचे यांना 3,21,494 मते, म्हणजे 14,498 मताची आघाडी भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर भामरे यांनी घेतलेली दिसत आहे. ही नववी फेरी. परंतु अनाधिकृत जी 14वी फेरी आहे ती पुन्हा एकदा खूप धक्का देणारी आहे. 5,28,659 मते भाजप, तर 5,28,077 मते काँग्रेसला, म्हणजे 589 मताची आघाडी बीजेपीचे डॉक्टर सुभाष भामरे यांना दिसते 14वी फेरी. परंतु ही अनाधिकृत आहे आणि अधिकृत फेरी जी मी तुम्हाला आपल्याला 9वी फेरी सांगितली, आता त्या 9व्या फेरीमध्ये जर आपण विधानसभा वाईज जर मतं बघितली तर धुळे ग्रामीणमध्ये शोभा बच्छाव यांना 4092, तर डॉक्टर सुभाष भामरे यांना 6707 आणि धुळे सिटीमध्ये शहरामध्ये शोभा बच्छाव यांना 3194, तर भामरे सुभाष यांना 9338. शिंदखेडामध्ये शोभा बच्छाव यांना 4717, तर डॉक्टर सुभाष भामरे यांना 5877. मालेगाव मध्य, पुन्हा एकदा मालेगाव मध्यकडे लक्ष वेधू इच्छितो. मालेगाव मध्यमध्ये शोभा बच्छाव काँग्रेसचे उमेदवार 13,486 मते, तर बीजेपीचे डॉक्टर सुभाष भामरे यांना फक्त 220 मते, म्हणजे 13,200च्या वरची लीड इथे डॉक्टर शोभा बच्छाव यांनी घेतलेला दिसून येत आहे. आता मालेगाव मत बाह्यमध्ये जर आपण बघितलं तर शोभा बच्छाव यांना 2251 मते, तर डॉक्टर सुभाष भामरे बीजेपीचे यांना 8926 मते आहेत. हॅलो हॅलो, बागलांमध्ये 7959 मते डॉक्टर शोभा बच्छाव काँग्रेसचे यांना आहेत, तर बीजेपीचे डॉक्टर भामरे यांना 3701 मते. जर आपण या नवव्या फेरीमध्ये जर लक्ष दिलं तर मालेगाव बाह्य आपलं सॉरी मालेगाव मध्य आणि बागलान इथे दोन्हीकडे डॉक्टर शोभा बच्छाव यांना लीड मोठ्या प्रमाणात मिळतोय. त्याच्यात लक्षवेधी असं लीड जे आहे ते मालेगाव मध्यमधलं आहे 13,486 आणि भामरे यांना फक्त 220 आणि बागलांना 7,959 शोभा बच्छाव, तर भामरे यांना 3,701. अशा पद्धतीने नवव्या फेरी अंती 3,06,996 डॉक्टर शोभा बच्छाव काँग्रेसच्या आणि बीजेपीचे डॉक्टर सुभाष भामरे यांना 3,21,494 होते. पण मालेगाव मध्यमध्ये जो लीड शोभा बच्छाव यांना मिळतोय तो मोठ्या प्रमाणात मिळतोय आणि परंतु अनाधिकृत या 14व्या फेरीनंतर, 14वी फेरी आपण म्हणतोय, त्यात जर आपण बघितलं तर साधारणतः 589 मतांनी बीजेपी आघाडीवर दिसते. पुढे आता काय होतं ते बघूया. अत्यंत चुरशीची लढत ही दिसते. क्षणाक्षणाला याचे अपडेट बदलत आहेत, प्रत्येक फेरीला वेगळे वेगळे अपडेट येत आहे. त्यामुळे अजूनही नेमकं काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. सगळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत, अशी परिस्थिती इथे दिसते.
सर, आपण सकाळीपासून त्या ठिकाणी आहात, सर्व अपडेट घेत आहात. कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी स्थिती असेल, परिस्थिती असेल, प्रशासनाची संपूर्ण परिस्थिती असेल, त्या संदर्भात काय सांगाल सर?
कार्यकर्ते संभ्रमात आहे. त्याला म्हणतो ना, काय म्हणतो आपण ते, घडी में कभी खुशी कभी गम, अशी ती बात झाली.
<laughs> बरोबर.
कभी खुशी कभी गम आहे. दोन्ही पक्षाकडे कधी अचानक आनंद येतो, परत अचानक पुढच्या फेरीमध्ये, त्यामुळे त्यांच्या हार्टबीट्स पण कभी खुशी कभी गम सारख्या त्या हार्टबीट पण वाढतायत.
हा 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 हा.
क्षणात आनंद, क्षणात परत काय होईल आणि काय नाही.
हम्म. हो.
अत्यंत म्हणजे असं कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर अजूनही असं तणाव दिसतोय की काय काय होईल आणि काय नाही.
हम्म.
क्षणाक्षणाला आता शेवटच्या फेरीपर्यंत वाट बघणं हेच मात्र महत्वाचं आहे.
हम्म. हो.
आतापर्यंत ज्या फेरी जे काही गणित सांगताय त्याच्यावरून तर असंच वाटतं की शेवटच्या फेरीपर्यंत काय नाही.
हम्म.
राहिली गोष्ट प्रशासनाची, प्रशासन पूर्ण आपले कार्यरत आहे, कर्तव्य बजावताना दिसत आहे.
हम्म.
पोलीस बंदोबस्त देखील चोख आहे, तेही आपलं कर्तव्य चोख बजावताना दिसत आहे. आणि मीडियावाले पण आपलं कर्तव्य चोख बजावताना दिसत आहे.
<laughs>
अशा प्रकारची इथे परिस्थिती आहे.
नक्कीच नक्कीच सर, वेळोवेळी तुम्ही याच पद्धतीने अपडेट देत राहा. आपले प्रेक्षक सर, तुम्ही फील्डवरती आहात, आम्ही या ठिकाणी ऑफिसला बसून काम करतो आहोत, पण तुम्हाला सांगायला एक आनंद आहे सर, एक आनंद वाटतो की आतापर्यंत आपले चॅनलचे आपण जे लाईव्ह प्रेक्षेपण सकाळपासून करत आहोत त्याला जवळजवळ 4 लाखाच्या पुढे व्ह्युअरशिप झालेली आहे सर.
हा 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 वा वा, very good sir, very good. आम्ही
प्रेक्षकांनी एवढी पसंती प्रबंधभूमीला दिलेली आहे की 4 लाखाच्या पुढे व्ह्युअरशिप आता या ठिकाणी आपल्याला या मिनिटाला मिळते.
हा Very good sir. Bodke sir माझ्या बरोबर आहेत.
हो
अच्छा, बरोबर. एक मिनिट, बोडके सरांशी एक मिनिट बोलत असाल तर बोला. बोडके सर, विशाल गोसावी, संपादक विशाल गोसावी.
5,19,401. हॅलो. काँग्रेसला मिळालेले 15व्या फेरी अखेर 5,00,401.
सर नमस्ते.
हॅलो.
सर नमस्ते सर.
5,23,472.
हॅलो.
15व्या फेरी अखेर भाजप 4072 मतांनी पुढे.
हा सर, ते परत परत बोलतो वाटलंस.
नक्कीच या ठिकाणी आपण बघत आहोत वेळोवेळी अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण देत आहोत. धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, परंतु नाशिक आणि दिंडोरीचं चित्र जरी आता स्पष्ट झालेलं दिसून येत असेल, परंतु धुळ्याचं चित्र देखील अजूनपर्यंत काय बदलतं?